भारती विद्यापीठ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट सांगली येथे इन्क्युबेशन सेंटरचे उद्घाटन. विद्यार्थ्यांच्या कल्पनांना प्रेरणा देऊन क्रांतिकारक तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रत्येक कॉलेजवर इन्क्युबेशन सेंटरची गरज आहे, असे प्रतिपादन मोटिवेशनल स्पीकर अमित कुमार चव्हाण यांनी भारती विद्यापीठ सांगली येथील इन्क्युबेशनच्या सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी केलं आहे. आणि या प्रसंगी सिनियर मॅनेजमेंट कन्सल्टंट अमेरिका येथून विनया गोरे, डॉक्टर अतुल अय्यर पुणे, कैलास पाटील सांगली, तुषार मुंदडा सांगली आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर पल्लवी जमसणकर, डॉक्टर प्रताप देसाई, डॉक्टर अमरजा नरगुंदे आणि भारती विद्यापीठ सांगली यांच्यातर्फे करण्यात आले होते. अमित कुमार चव्हाण हे भारती विद्यापीठ सांगलीचे मॅनेजमेंटचे स्टार ॲल्युमिनी असून याच कॉलेजमधून त्यांनी MBAची डिग्री प्राप्त केलेली आहे. या उद्घाटन प्रसंगी विशेष निमंत्रित म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. Bureau report, SBN Marathi, Sangli.